नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर दहा ओळींचे जबरदस्त मराठी भाषण. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा हा एक राष्ट्रीय सण झाला, राष्ट्रीय सण झाला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित मान्यवर व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सतरा सप्टेंबर याच दिवशी आपला मराठवाडा निजामाच्या जुलमी अन्यायी राजवटीतून मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा मात्र निजामाच्या ताब्यात होता. हैदराबाद येथील निजामाचा सेनापती कासिम रजवी याच्या रझाकार या संघटनेने मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार सुरू केला. या अत्याचाराला विरोध करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तिसंग्राम दिन सुरू केला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्याबरोबर अनेक नेत्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता चळवळीत सहभाग घेतला. निजाम शरण येत नाही हे पाहून तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली.
सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाचा सेनापती व निजाम शरण आले. अशा प्रकारे सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जोखडातून मराठवाडा स्वतंत्र होऊन हा संग्राम यशस्वी झाला. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.